kolad महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. मित्रांनो, kolad हे ठिकाण Maharashtraतील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जे raigad जिल्ह्यामध्ये वसलेले आहे. निसर्गाच्या सहवासात लपलेले हे छोटेसे गाव साहसी क्रियाकलापांसाठी अतिशय प्रसिद्ध आहे, जिथे आपल्याला अनेक व्ह्यू पॉइंट एक्सप्लोअर करायला मिळतील. Maharashtraतील बरेच पर्यटक या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण kolad या पर्यटन स्थळाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, kolad हे निसर्गसंपन्न वातावरणाने बहरलेले एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी असणाऱ्या कुंडलिका नदीवरून आपण कोलाडची सुंदरता अनुभवू शकतो. कोलाडला भेट देण्यासाठी पावसाळा म्हणजेच जून ते सप्टेंबर हा कालावधी सर्वात सुंदर समजला जातो, कारण पावसाळ्यात kolad व kolad सभोवतालचे वातावरण अतिशय टवटवीत असते. त्याचबरोबर ज्या पर्यटकांना सौम्य वातावरणामध्ये या ठिकाणाला भेट द्यायला आवडते ते लोक ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात या ठिकाणाला भेट देऊ शकता. kolad या ठिकाणी आपण हिरवेगार लँडस्केप, निसर्गरम्य वातावरण, अतुलनीय शांतता आणि सुंदर नाईट लाईफ बरोबर स्वादिष्ट खाद्यपदार्थ खाण्याचा आनंद घेऊ शकता. kolad या ठिकाणी अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी आपण कुंडलिका नदी, ताम्हिणी घाट, तळाचा किल्ला व kolad मुख्य बाजारपेठ पाहू शकतो. कुंडलिका नदी हे येथील मुख्य पर्यटन स्थळ आहे, जिथे आपण वॉटर राफ्टिंगचा आनंद घेऊ शकतो. kolad गावच्या बाहेर असलेला तळाचा किल्ला, ज्याला तळ किल्ला किंवा तळगड किल्ला म्हणून ओळखले जाते, जो Maharashtraतील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्यालाही आपण भेट देऊ शकतो. त्याचबरोबर ताम्हिणी घाटातून आपण चित्तथरारक दृश्यांबरोबर एक प्रसिद्ध पर्वतीय खिंड पाहू शकतो आणि कोलाडमध्ये असलेल्या मुख्य बाजारपेठेतून आपण हस्तकला वस्तू, कोल्हापुरी चपला, मसाले आणि विणलेले कपडे खरेदी करू शकतो. कोलाडमध्ये येण्याकरिता आपण बसने किंवा टॅक्सीने प्रवास करून या ठिकाणी येऊ शकतो. या शहराजवळील सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हे रोहा रेल्वे स्टेशन आहे, जे Maharashtraतील विविध प्रमुख शहरांशी जोडलेले आहे. kolad हे ठिकाण पुणे शहरापासून 113 किलोमीटर तर मुंबईपासून 115 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण Maharashtraतील kolad या पर्यटन स्थळाची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही कधी kolad या ठिकाणाला भेट दिली आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.